फक्त खासदारच नाही तर आमदारांचा देखील वेगळ्या पक्षातनं अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नाही, त्यांना फोन जाण्यापेक्षा त्यांचेच मिस्ड कॉल हे राज्याच्या अध्यक्षांना येत आहेत, अजितदादांना येत आहेत आणि म्हणून त्यांच्याकडनं संपर्क होतोय. असा काय स्वतःहून त्यांनी कोणी फोन केला नाही, पण यांच्याकडनं मिस्ड कॉल पडल्यानंतर हे परत फोन करतात आणि त्यांना बोलण्याचं काम होतं. आणि शेवटी आता पक्ष संघटना आहे, पक्षामध्ये जर कुणी यायला करता इच्छुक असेल त्यामध्ये कुणी टाळत नाही. त्यामुळं हे जे काय फोन येत आहेत तर ते काय इकडनं नाही पण तिकडनं सुरू झाले. त्यामुळं येणाऱ्या लोकांचे स्वागत, कुठलाही पक्ष जर वाढत असेल तर याच्यामध्ये त्या लोकांची तयारी असते की पक्ष वाढण्याच्या दृष्टिकोनातून, संघटना वाढण्याच्या दृष्टिकोनातून, पक्षाची ताकद वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तो प्रयत्न सुरू झालेला आहे. हा खरं तर हा एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अजितदादांचं नेतृत्व हे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर देखील मान्य झालेलं आहे आणि त्यामुळं ज्या ज्या निवडणुका महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर होतील त्याच्यामध्ये सक्रियतेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी त्या ठिकाणी जाईल, ती निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातून तो प्रयत्न केला जाईल. त्यामुळं हे सगळ्या प्रकारचं नियोजन हे असं सुरू आहे आणि त्यामुळे हे देखील ज्या घडामोडी तुम्ही जे बोलतायत तर ह्याच्याबरोबरीनं फक्त खासदारच नाही तर आमदारांचा देखील वेगळ्या पक्षातनं अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घड्याळ तेच वेळ नवी या दृष्टिकोनातून प्रयत्न होताना त्याच्यामध्ये यश देखील आलेलं पाहायला मिळतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.